मित्रांनो, आजकाल आपण पितृदोष, पित्र हे शब्द वारंवार ऐकत असाल. पित्र म्हणजे काय? त्यांचा आणि आपला काय संबंध? पित्र का करतात? पित्र करतात कारण फक्त एक सॉरी आणि thank you आपल्या पित्रांसाठी. आता हे सॉरी आणि thank you कसलं? तर आपण जे संपत्ती उपभोगतो, जे सुख उपभोगतो, ते आपल्या पितरांपासून आलेलं असतं. त्यासाठी त्यांना thank you म्हणायचं. आणि आपण काही दुःख भोगत असतो जे आपण कमवलेले नाही तरी आपल्या वाटेला आहे, त्याबद्दल सॉरी म्हणायचं असतं. तर पित्र म्हणजे काय, त्यांचा आणि आपला काय संबंध आणि ते का करायचं याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. पहिलं म्हणजे पित्र म्हणजे कोण? पित्र म्हणजे आपल्या आधीच्या 3 पिढ्या ज्या मृत पावलेल्या आहेत. आपले आईवडील, आजी आजोबा आणि पणजी पणजोबा ह्या मृत पावलेल्या व्यक्तींना 3 पिढ्यांच्या आपण पित्र असे म्हणतो. त्यांचा आणि आपला काय संबंध? त्यांचा आणि आपला असा संबंध की आपल्या शरीरात जे रक्त वाहतं ते आपलं नाही, ते आपल्या पूर्वजापासून आपल्याकडे आलेलं आहे. त्या रक्ताचा आपला त्यांचा संबंध असतो. आपण जे नाव, गाव, आडनाव, देश लावतो ते कुठून आलेलं आहे? आपल्या पितरांपासूनच आपल्याकडे आलेले आहे. आपण ते जाऊन अचानक कुठं कमवलेलं नाही आहे. आपण जी संपत्ती उपभोगतो, शेती, जमीन, घर, राहतं घर, बँक बॅलन्स, जे काही आपण न स्वतः कमवता आपल्याला मिळालेलं असतं, तो संबंध पित्राचा आणि आपला असतो. पित्रांपासून आपल्याला फक्त सुख आणि आनंदच मिळतं का? नाही, तर काही वेळेला दुःख, पीडा जे आपण स्वतः कमवलेलं नाही तरी पण आपल्या त्या वाटेला ते दुःख, त्या पीडा, यातना येतातच. हा संबंध आहे पित्राचा आणि आपला. तर पित्र का करावी? जर आपण आपल्या पूर्वजापासून आपल्याला काही सुख मिळालं आहे, पैसा, प्रॉपर्टी, इस्टेट, आणि ते सुख आपल्याला आपण आनंदाने उपभोगत आहे असाल तर तुम्ही त्या तुमच्या पितरांना आवर्जून त्याचं thank you म्हणलं पाहिजे, त्यांचं धन्यवाद केलं पाहिजे, कारण तुम्ही ते त्यांच्यामुळे भोगत आहात, तुम्ही आज सुखी आहात. त्यांच्यासाठी thank you म्हणण्यासाठी तुम्ही नक्की पित्र करा. आणि जर काही कारणावश तुम्हाला दुःख, यातना येत आहेत, तुमची फसवणूक होती आहे, तुमच्या काही कामच होत नाही आहे, तुमच्या सतत अडचणी येत आहेत ज्या तुमच्या स्वतःच्या नाही, ते अचानकच आलेल्या आहेत, तर त्याबद्दल आपल्या पूर्वजांना सॉरी म्हणा की आमचं काहीतरी चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि आम्हाला ह्या दुःखातून काढा. त्यासाठी तुम्ही सॉरी म्हणा. एक सिंपल उदाहरण आहे, एक thank you तुम्ही सुख भोगता त्यासाठी, आणि एक सॉरी जी काही चुका झालेल्या असतील.